नमस्कार मंडळी, मी अजय भाईजे तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ मी स्टार्ट करतो, काहीतरी नवीन घेऊन आलो तुमच्यासोबत. नवीन म्हणजे आज मी चाललो आहे गावी आणि अतिशय मला घाई झाली, खूप खूप लेट झाले मला. माझी 5:50ची गाडी आहे आणि ऑलरेडी झालेत 5:15. तर 5:50ची माझी दिव्यावरून गाडी आहे. मी लेट झालो आहे, माझी आई आणि बहीण ऑलरेडी तिकडे पोचलेत, मी लेट झालो आहे. इकडे आपली बॅग वगैरे पॅक करून झाली आहे आणि मी आता चाललो आहे डायरेक्ट. आपण भेटू दिवा स्टेशनला. चला तर मग निघूया. तर फायनली मंडळी आपण दिव्याला पोहोचलो आहे. खूप लेट झाला होता, त्याच्यामुळं व्हिडिओ मी कंटिन्यू केली नव्हती, व्हिडिओ पॉज केली होती आणि व्हिडिओ पूर्ण स्टार्ट केले. दिवा स्टेशनला आपण आता पोहोचलो आहे आणि जस्ट ट्रेन दिवा स्टेशनवरून चालू झाली आहे. आणि आता गावी जायची ओढ लागली आहे. शिमगा तर झाला आहे आणि आता 2 दिवसाने घरी पालखी येणार आहे. 2 दिवसांनी नाही, उद्याच येणार आहे. म्हणून मी आता घाईघाईमध्ये 6ची गाडी पकडून गावी चाललो आहे बाजूला. तर व्हिडिओ आज काही ना काहीतरी गमतीशीर होईलच. आपल्या कोकणात चालू आहे म्हणजे या ट्रेनमध्ये जाताना काही ना काहीतरी गमतीशीर गोष्ट येऊ आपल्यासोबत घडतेच. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही मला नक्की सांगा. हा व्हिडिओ मी उतरलो की तिथे पॉज करेन, तितका व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचवेन. आणि तिथून पुढे काय गावच्या जत्रा किंवा आमच्या गावी पालखीचा उत्सव होतो ते सगळे व्हिडिओ तुम्हाला दुसऱ्या भागामध्ये टाकेन आणि ते तुमच्यापर्यंत पोचवेन. तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा. आपल्यासोबत एक आपला कोकणातलाच मित्र आहे. कुठला गाव तुझा मित्र? चिपळूण. हा मित्र आपला चिपळूणचा आहे, तो देखील आपल्यासोबत आहे आणि आपल्यासोबत चिपळूणपर्यंत आहे आणि मी संगमेश्वरला जाणार आहे. तर तोपर्यंत आपण देखील त्याच्यासोबत थोडं एन्जॉय करूया. व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. माझी बहीण आणि आई आतमध्ये बसले, जरा त्यांच्याकडे जाऊन येतो. सगळे आतमध्ये बसले. आज आपला पहिला प्रवास आपल्या कॅमेऱ्यातून शूट करतोय. आज तो ट्रेनला गर्दी कमी आहे. आता पनवेलला माहीत नाही गर्दी कशी वाढेल, कमी जास्त होईल, कारण 2 दिवस पहिले कसं गावी सर्वांच्या गावी शिमगा वगैरे होता, त्यामुळं थोडी गर्दी जास्त होती.
शिमग्याचं सीझन म्हणजे गेलंय आता. कसं घरोघरी पालखी येते किंवा शिपणोत्सव असतो, म्हणजे पालखी गेल्याच्या नंतर शिपणोत्सव असतो त्यासाठी, आणि घरोघरी पालखी येते त्या निमित्ताने सगळेजण आपल्या पालखी देवाचं दर्शन घेण्यासाठी, कारण एका वर्षाने आपल्या घरी आपला देव आपल्या भेटीसाठी येणार असतो, तर त्या निमित्ताने त्या आवडीने प्रत्येकजण आपल्या कोकणामध्ये आपल्या गावी आपल्या घरी जाणार असतो. तर म्हणून 2 दिवसापूर्वी शिमगा होता म्हणून गर्दी खूप होती, पण आज थोडी गर्दी कमी आहे. आणि सॅटर्डे संडे देखील सुट्टी असल्यामुळे त्या दिवशी देखील गर्दी जास्त होती आणि आज खूपच गर्दी कमी आहे. म्हणजे तुम्ही पाहू शकता एकदम पूर्ण एकदम या साईडला काहीच नाही बघा. तर मंडळी आपण आता पनवेलला येऊन पोचलोय. त्या साईडला स्टेशन आहे, थोडी गर्दी आहे त्याच्यामुळे मी या साईडला थांबलोय, कारण तिकडून व्हिडिओ शूट करता येणार नाही गर्दी असल्यामुळे. लोक ट्रेनमध्ये चढत असतात घाईघाईमध्ये. बघा कोकणातला जो निसर्ग आहे ना तो इथे तुम्हाला दिसायला सुरुवात होईल. खरं आहे मंडळी, असाच चेहऱ्यावरती आनंद येत नाही कोकणात जायचं म्हटलं तर, कारण एक वेगळंच वातावरण असतं, एक वेगळा स्वर्ग असतो जो आपल्या कोकणामध्ये आहे, जो अनुभवायला आपल्याला अनुभवायला सोडा, पण आपण कोकणामध्ये जन्म घेतला ना हेच आपल्यासाठी खूप मोठं आपल्यासाठी मोलाचं भाग्य आहे की आपण कोकणामध्ये जन्म घेतला आहे. चला दोन शब्द. तर मंडळी आपण चाललोय गावी, आता चालत चाललो, माझा मित्र मागे बसलाय, त्याच्या शोधामध्ये निघालेलो. तर आमचे खास बंधू आमच्याच गाडीमध्ये भेटलेत, माझ्या बाजूलाच राहतात मुंबईला. आमचं येणं जाणं म्हणजे फिक्स नव्हतं, पण धावत धावत येऊन पनवेलला गाडी पकडली त्यांनी, खास पालखीला चाललेत गावी कोकणामध्ये. ट्रेनमध्ये आता सगळेजण त्यासाठी चालले असं मला तरी वाटतं, कारण सगळेजण या सीझनला पालखीलाच जाणार. आणि हे पूर्ण आमच्या तुरळ गावातलेच आहेत. आपण एक आपला भाऊ आहे तो तिकडे मागे देखील आहे. मी चाललेलो माझ्या मित्राच्या शोधामध्ये आणि अचानक मध्ये भेटले. तर चला आपण पुढे आता मित्राच्या शोधामध्ये जाऊया.
तर मंडळी, आपण मगाशी बोललो होतो की मी आपल्या मित्राला भेटायला चाललो आहे, जो की रोह्याचा आहे. मला लास्ट टाइम मी गावी जाताना मला भेटला होता. येस येस, नक्की जावा. तर त्याला भेटण्यासाठी मी कुठून मागे आलो, जस्ट आता त्याला भेटलो येऊन. हाय हो सॉरी निखिल, ये काहीतरी आमच्या कोकणात पण नक्की ना.
चालेल हो हो.
आता मी कशासाठी चाललोय माहिती आहे ना
शिमग्याला.
विषय आहे का? पण आता शिमगा झालाय, पण आता उद्या पालखी येणार आहे घरी, म्हणून मी चाललोय आज.
उद्या पालखी.
हा, उद्या पालखी आमच्याकडे येणार आहे. तर चला मग आता परत जाऊया आपल्या ठिकाणी, कारण आता हा रोह्याला उतरणार आहे आणि मला जायचं आहे संगमेश्वरला. चला बाय बाय. चला मंडळी, मी जातो पुढे.
हा वडापाव खातोय.
वडापाव आहे, चला आता वडापाव खाऊन घेऊया जरा आपण, बरोबर की नाही?
हां. पाणी पण आहे, पाणी.
पाणी, वडा, चटणी, मिरची. तर मंडळी जरा ट्रेनमध्ये भूक लागली, त्याच्यामुळे थोडासा बोलतात ना आपला, हा?
विरंगुळा विरंगुळा, छोटासा विरंगुळा.
तर नाश्ता करतोय आम्ही जरा सर्वजण. मस्त गरम गरम रोह्याचा वडापाव घेतलाय.
लवकरच मुंबई गोवा हायवेवरून प्रवास करू आम्ही.
हा लवकरच.
काका जेवायला बसलेत.
एक काका देखील जेवायला बसलेत. काय काका, काय कुठे जाणार तुम्ही? वा,
परत पाडव्याला जाणार.
हा संगमेश्वर.
संगमेश्वर.
कुठेही जावा, जाणार आपण आपल्या कोकणात. बस ना, अजून काय पाहिजे? चिपळूणचा संगमेश्वर, रत्नागिरी, देवगड, कुठेही जा. ट्रेनमध्ये सगळ्यात पहिलं खाद्य असं म्हणजे वडापाव. वडापाव मराठी माणसाचं खाद्य आहे वडापाव.
मराठी माणसाचं.
वडापाव नाही खाल्ला तर कोकणात ट्रेनमधून गेल्यासारखं वाटणारच नाही, बरोबर आहे की नाही?
रे.
तर मंडळी आपल्यासोबत आपल्या सगळे आपले भाऊबंद आहेत सगळेच. हा एक मोठा चुलत भाऊ आहे, हा इकडे दुसरा एक भाऊ आहे, हा तिकडे तिसरा भाऊ आहे. सगळी घरगुती मंडळी आहे. आणि पहिल्याच प्रवासात पूर्ण ट्रेन फिरून आलो आहे. आपलीच माणसं भेटलेत. व्हिडिओमध्ये तुम्ही बघत राहालच, व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आणि खास एवढं जण का चाललं, तुम्हाला वाटत असेल एवढं जण खास का चाललं आहे कोकणात या टायमाला जाणार म्हणजे फक्त आणि फक्त शिमग्यासाठी, होळीसाठी आणि पालखीसाठी, म्हणून सगळेजण खास पालखीसाठी चाललो आहे. आणि त्यानिमित्तानं मला आज व्हिडिओ करायला हा चान्स मिळाला. पहिलाच व्हिडिओ आपल्या कॅमेऱ्यामध्ये होतोय गावी जाण्याचा, तोही ट्रेनमधून. बघा तू काय हे केलं की नाही, वडापाव बिडापाव खाल्ला की नाही, पार्टी बिर्टी काय?
वडापाव ना, आता भेल वगैरे खाल्लेले आहे.
चायनीज भेल आणि वडापावरती दिवस काढलेले आहेत.
ते तिकडे.
चला, तो काय खाल्ला की नाही? हा हा तो ना.
पाणी भरलेला आहे त्यांच्याकडे फोटो काढायचा ना.
तर मंडळी रात्रीचे वाजलेत I think 11:45 वाजलेत आणि आपण येऊन पोचलो आता चिपळूणला. चिपळूण स्टेशनला आहे आपण आता आणि आपल्याला जायचं संगमेश्वर, म्हणजे अजून आपल्याला 2 ते 3 स्टेशन पुढे जायचं आहे. आपण ॲक्च्युली संगमेश्वरला जाणार नाही आहोत, आपण संगमेश्वरच्या मागे एक कडवई स्टेशन झालं आहे तिथे उतरणार आहोत. रात्री संध्याकाळच्या वेळेस कसं सगळ्यांना झोप आली असते, त्याच्यामुळं थोडं प्रवासामध्ये थकवा जाणवतो, पण कोकणात जायचं असल्यामुळे थोडा थकवा निघून जातो.
आला होता थोडासा, आला होता.
हे बघा सगळे कोकणकर चाललेत आता पालखीला. गावी येताना 2 बॅग असणार आणि आता गावी मुंबईला जाताना 4 बॅग होणार. हे सगळे आपली कोकणकर मंडळी आहे. तर मंडळी आता आपण आलो आहे कामत्यामध्ये, लवकरच आपलं देखील स्टेशन जवळ येणार आहे. तर आता आम्ही बघा कामते क्रॉस करतोय. तर मंडळी आपण येऊन पोहोचलो आता सावर्डा. पूर्ण ट्रेन खाली झाले.
ओके ओके, ठीक आहे.
अरे भाऊ मस्त झोपलाय. नेक्स्ट आरवली आणि नंतर कडवई. शेट फ्रेश होऊन आलेत जरा. आता जरा चेहऱ्यावरती हसू यायला लागले का, कारण बोलतात ना आता जरा
इकडे इकडे दाखव, इकडे दाखव, इकडे दाखव.
आता जरा चेहऱ्यावरती हसू आले, कारण आता आनंदाचे दिवस जवळ यायला लागलेत.
कारण ज्याच्यासाठी आम्ही गावी चाललोय तो उत्साह डोळ्यासमोर दिसतोय. थोडं मन थोडं अजून आनंदी झालं, उत्साही झालं आहे. कारण पालखीला खांद्यावरून घेऊन नाचणं म्हणजे एक हे सुख फक्त आपल्या एक कोकणकरच सांगू शकतो, कोकणकरालाच माहिती आहे. कारण कोकणामध्ये जे हे सुख आहे ते दुसरं तुम्हाला कुठेच बघायला मिळणार नाही किंवा अनुभवायला पण भेटणार नाही. फक्त कोकणातच तुम्हाला अनुभवायला भेटेल. त्यामुळे कोकणामध्ये कोणत्या पण सीझनला झालं तरी कोकणामध्ये येत जा, कोकणामध्ये भेट देत जा. कारण कोकणामध्ये कोणत्या पण सीझनला कोणता ना कोणता फेस्टिवल असतोच. त्या फेस्टिवलला तुम्ही भेट देत जा. शिमगा असो, गणपती असो, नाहीतर मे महिन्यामध्ये असो, कोकणामध्ये येत जा, कोकणाचा आनंद घेत जा. चला भाऊ बॅग बिग पॅक करायला लागले आता. आता पालखी नाचवायला जायचं, थेट पालखी नाचवायला, बरोबर की नाही?
आज पालखी नाचवण्यासाठी.
हा झाला ना वरती?
हा, पालखी नाचवायला. हा, जायचं मग.
आज व्हिडिओ करूया आपण वरती पण.
हा, व्हिडिओ काढायचा.
आम्ही खास आता पालखी नाचवायला जायचं आम्हाला, म्हणून आम्ही 6च्या गाडीला बसलोय. भाऊ मस्त फ्रेश वगैरे झालेले आहेत आता. सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद बघा.
मस्त मजा येणार आहे आता पालखी नाचवायला.
लागली मी आता आनंद काय, इथे भूक लागली बा आता.
भूक लागली.
इकडे देखील चेहऱ्यावरती सगळ्यांचे आनंद, सगळ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद आहे. माझ्या पण चेहऱ्यावरती भरपूर आनंद आहे. असा बसून पालखी मध्ये देव माझा निघाला भुवनीला. मस्त आहे.
बागायत बाजार.
इकडे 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 फुलं कुठे घेऊन चाललाय तू?
घरी.
घरी घ्यायला?
मग कुठे घेऊन जाऊ?
घरी जाऊन घेऊ, घरी नेऊन काय करणार तू सांग मला.
हार बनवणार.
आणि
बस हार बनवणार आणि पालखीला.
आणि हार कोणाला घालणार? मग सगळं सांगायचं असतं. तू कशासाठी आलाय कोकणात?
हा,
आपल्या घरी गावाला कशाला आलाय?
पालखीला.
खास पालखीसाठी. कशासाठी?
खास पालखीसाठी.
हा, बॅग घे सावकाश. हा चल चल, तू पण चल, तू पण चल.
सावकाश उतर.
सावकाश.
सावकाश सावकाश.
चॅनलचं नाव काय?
अजय, अजय भाईजे, भाईजे.
लांब आहे. म्हणजे
भाईचे.
चल
हो, चल. हे बॅग आहे ना.
चला, बाय बाय.
Bye bye.
कुठे शिपिंग का कुठे पालखीला?
हो, संगमेश्वर.
चला चला संगमेश्वर.
चला आमची मंडळी उठली निघाली आता. बॅग विसरून घेतलं ना? ही बॅग घेतली का मोठी?
हा बॅग घेतली. हा घेतली घेतली. चलो
चल बाय बाय.
राहिली होती.
चला लाईटचा का प्रॉब्लेम? लाईट भारी आहे आमच्याकडे बाबा. हा खरा कोकणी माणूस आहे.
नमस्कार मंडळी, आताच कडवला उतरलोय. जस्ट घरी जाणार, घरी गेल्यावरती जस्ट जेवणार आणि परत आणि जस्ट पालख्यांना मामाकडे जाणार.
हा जस्ट आणि जस्ट निघणार. कॉमन वर्ड काय जस्ट.
किती ठेवला होती वरती टाकून. चला रे, हा चला रे, कुठं चालला?
तर मंडळी आता आम्ही उतरलोय कडवई स्टेशनला आणि आता इथून आमची गाडी पुढे लागली आहे स्टेशनला.
कडवईला
इथून खूप मोठा प्रवास करायचा आहे, फक्त 10 मिनिटाचा.
सगळी खुश आहे.
सर्व खुश. आतापर्यंत आपल्या गाडीमध्ये तेव्हा सगळ्यांच्या चेहऱ्यावरती झोप होती, झिरम आली होती, सगळ्यांना झिरम आली होती. पण आता सगळ्यांच्या चेहऱ्यावरती
मुंबईला जाताना रडते, गर्दी असेल.
हसू आलंय. आणि मुंबईला जाताना रडतील, म्हणजे गावावरून मुंबईला जाणार म्हणून नाही, तर गर्दीतून रडतील. अरे हे आपल्याला काका देखील भेटलेत, आपल्याला मंगेश काका देखील भेटलेत आपल्याच वाडीमध्ये. आम्ही आता एकत्र जाणार आहे. आपली गाडी पुढे लागलेत.
भैया आता नाही येत.
झोप उडली काय? जरा हसा आता, हसा आता, आता हसा आता, जरा जरा हसा आता.
हसू.
मग आता पालखीला आलेला आहे. हे बघा कशी पब्लिक आहे आपली मागं, एकदम फुल. आता उतरलोय. चला आपली इथे गाडी आली आहे. हे म्हणजे आपले ड्रायव्हर इकडे आहेत.
हो.
हा तर मंडळी आम्ही आता गाडीमध्ये बसलोय. ट्रेनमधून उतरून गाडीमध्ये बसलो आणि आम्ही चाललो आता घरी. आलोय आमच्या वाडीमध्ये. आमच्या वाडीमध्ये पोहोचलोय आता आम्ही. अंधार आहे थोडा, त्याच्यामुळे काही दिसत नाहीये नीट, परंतु आमच्या वाडीचं जे हनुमानाचं मंदिर आहे ते तुम्हाला दाखवतो.
आमचं हनुमान मंदिर दाखव.
त्याच्या चरणी हा पहिला जो कॅमेऱ्यातून व्हिडिओ करतो हा अर्पण करतो.
रात्रीचे 1:15 वाजले.
रात्रीचे 1:15 वाजलेत. तर मंडळी पोचलोय मी आता घरी. रात्रीचे 1:15 वाजलेत. हे माझं घर आहे गावचं, कोकणातलं, तुम्ही बघू शकताय. आणि जर आजचा हा प्रवास जरा खतरनाक होता, कारण संध्याकाळचा वेळ होता आणि संध्याकाळच्या वेळ थोडा निलंगीपणा किंवा थोडा असा विकनेसपणा असा येतोच. पण प्रवास कोकणाचा होता म्हणून आपल्याला कोकणामध्ये यायचं म्हणून थोडा आनंद असतो चेहऱ्यावरती. तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
1:15 वाजला.
व्हिडिओ 1:15 वाजले गळ्यामध्ये बघा.
होय, 1 वाजला, उशीर झाला.
आजी बघा, आजी उठले. आम्ही आलो म्हणून आजी उठले बघायला. आजी कशी आहेस बघ.
बरे आहे.
तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
आता आलो मग.
भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. काय बोलतेस?
शनिवारी गेली, शनिवारी गेली का काय?
हां काय नाही,
शनिवारी गेली काय तुम्हाला?
अगं खेळायला आणाय गेलाय,
चला आपण भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.
तो गेला आणायला.
Bye bye.